नमस्कार, मी प्रकाश. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज, अर्थात आवाज जनतेचा जनतेपर्यंत. 31 डिसेंबर 2023 या सरत्या वर्षाला निरोप देऊन आणि 1 जानेवारी 2024ला नागरिकांनी मोठ्या जल्लोषात नववर्षाचं स्वागत केलं होतं. परंतु एकीकडं आपण जर बघितलं तर 1 जानेवारीला सरकारविरोधात संघर्ष देखील आपल्याला बघायला मिळतो आहे. त्याचं कारण देखील असं आहे की सरकारने हिट अँड रन हा कायदा लागू केलेला आहे आणि त्या कायद्याच्या विरोधातच जी अवजड वाहतूकदार आहेत त्यांनी संप पुकारलेला आहे आणि तो संपाचा फटका आपण नाशिक शहराच्या सातपूर विभागामध्ये आहोत. सातपूर अंबड लिंक रोड बघतो आहोत. त्या ठिकाणी जे भारत पेट्रोलियम आहे, भारत पेट्रोलियमचा पेट्रोल पंप आहे, त्या ठिकाणी आपण आहोत. आणि त्या ठिकाणी आपण सकाळपासून जर चित्र बघितलं तर त्या ठिकाणी पेट्रोल पंप बंद करण्यात आलेला आहे. त्याचं कारण देखील असं आहे की या ठिकाणी जो पेट्रोल डिझेलचा साठा आहे तो पूर्णपणे संपलेला आहे, म्हणून या ठिकाणी हा पेट्रोल पंप बंद करण्यात आलेला आहे. परंतु नाशिकच्या काही ठिकाणी जर आपण बघितलं तर काही ठिकाणी पेट्रोलचा साठा शिल्लक आहे, परंतु तो कधी संपेल असं देखील पेट्रोल मालकांकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि जो नवीन जो माल येणार आहे तो आता पूर्णपणे येण्याचा बंद झालेला आहे, कारण की जे टँकरने त्या ठिकाणी पुरवठा करण्यात येतो त्या टँकरदारांचाच त्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे आणि त्यांनी पूर्णपणे बंदचा इशारा दिलेला आहे. आणि त्याचा फटका आज नाशिकमध्ये आपण बघतो आहोत. जे शालेय वाहनधारक असतील, जे कामगार वर्ग असेल, तो पूर्णपणे ठप्प झालेला आहे आणि त्यांना आपले कामावर जाणं त्यांना बंद करावं लागलेलं आहे. हे असं एकंदरीत चित्र या ठिकाणी दिसतं आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर त्र्यंबकेश्वरकडे जाणारी जी वाहतूक आहे ती वाहतूक आपण बघतो आहे. जे नागरिक आहेत ते पेट्रोल अभावी, डिझेल अभावी त्यांना एका ठिकाणी वाहन लावू द्यावा लागण्याचा प्रकार या ठिकाणी आहे किंवा मग निराश होऊन परतण्याचा प्रकार आपल्याला दिसतो आहे. आपण आता या ठिकाणी बघितलं तर एक फलक दिसतो आहे, त्याच्यावर क्षमस्व पेट्रोल व डिझेल शिल्लक नाही असे फलक या ठिकाणी लागलेले दिसतात आहेत. आता आपण या ठिकाणी थोड्याच अंतरावर एक कुबेरस्वामी पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपावर जाऊन बघणार आहोत तिथली एकंदरीत परिस्थिती काय आहे.
आपण आता सातपूर परिसरातील सातपूर त्र्यंबक रोड या ठिकाणी आहोत, कुबेर स्वामी पेट्रोल पंपावर. या ठिकाणी जर आपण बघितलं तर धक्कादायक असं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर सुमारे 1 किलोमीटरची रांग या ठिकाणी वाहनधारकांनी लावलेली आहे. सकाळपासून जे ड्युटीला जाणारे जे नागरिक असतील ते या ठिकाणी अटकलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर इथनं चारचाकी असतील, दुचाकी असतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या आहेत. या ठिकाणी देखील आपण मालकांशी संपर्क करणार आहोत आणि या ठिकाणी त्यांचा स्टॉक किती आहे ते पण आपण पडताळून बघ. काय सांगाल सर, या पंपावर आज रांगच रांग लागलेल्या आहेत वाहनांच्या, काय कारण असू शकतं, काय सांगाल?
कालपासून मालवाहू ड्रायव्हर लोकांनी जो संप पुकारलेला आहे त्या संपामुळे आमच्या पंपापर्यंत टँकरद्वारे माल पुरवठा होऊ शकत नाही आहे. कालपासून मनमाड, मुंबई, नगर येथील सर्व ड्रायव्हर लोकांनी संप पुकारल्यामुळे डेपोतून जो माल येतो आम्हाला तो माल आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे बऱ्याच पंपांवर पुरवठा झालेला नसल्यामुळे स्टॉक संपत आलेला आहे. बरेच पंप त्यामुळे बंद झालेले आहे.
आता जो स्टॉक आहे तुमच्याकडं या घडीला तो कधीपर्यंत पुरू शकतो, काय सांगाल?
आमच्याही पंपावर कालपासून टँकरद्वारे माल आलेला नसल्यामुळे जो स्टॉक आहे त्या स्टॉकमध्येच आम्ही आता चालवणार आहोत. आजच्या दिवस स्टॉक पुरेल इतका स्टॉक आमच्याकडे आहे. आज संध्याकाळपर्यंत काही योग्य निर्णय झाल्यास टँकर येऊन जाईल अशी आम्हाला आशा आहे.
कंपनीला या संदर्भात काही आपलं बोलणं झालं कंपनीशी?
कंपनीशी बोलणं तसं आमचं चालूच आहे, परंतु चालक लोकांचा विरोध असल्यामुळे तिथे म्हणजे कंपनीमध्ये टँकर कुठलाही ते जाऊ देत नाही, त्यामुळे सर्व टँकर उभे आहेत.
करून दिवसभर तरी पुरेल का या आशेने या ठिकाणी दुचाकीस्वार हे या ठिकाणी आलेले आहेत आणि आपला पेट्रोल भरण्यासाठी आलेले आहेत. काका, कुठून आला आपण?
सातपूर कॉलनी.
कुठं ड्युटीवर चालले का?
हो.
किती वेळ झाला आपल्याला या ठिकाणी लाईन लावून?
अर्धा ते पाऊण तास झाला.
अजून भेटलं नाही, तुमचा नंबर नाही आला. मग आजची ड्युटी गेली का तुमची?
नाही, ड्युटी आहे अजून, उशीर आहे ड्युटी.
नक्कीच काही ठिकाणी जे नागरिक आहेत त्यांचा अर्धा ते एक तास या ठिकाणी गेलेला आहे. अजून पण आपण काही ग्राहकांशी बोलणार आहोत, त्यांचा किती वेळ या ठिकाणी जाऊ शकतो. आपण किती वेळापासून लाईनीमध्ये आहात?
अर्धा तासापासून आम्ही लाईनमध्ये उभे.
आणि कुठं ड्युटीवर चालले का?
ड्युटीवर चाललोय.
किती वाजेची ड्युटी आहे?
ड्युटी आहेत 9 वाजायची, आता 10 वाजून गेले.
म्हणजे तुमची ड्युटी बुडाली?
हो, ड्युटी बुडालेली आहे आता.
काय सांगाल, कशामुळं, काही कळलं का तुम्हाला कशामुळं?
कळलं आहे, यांचा बेमुदत मुद्दा हे चालू आहे, संप चालू आहे, त्यामुळे आम्हाला खूप परेशानी होत आहे.
काय सरकारला काय आवाहन कराल?
आता ते ड्रायव्हर लोकांच्या हातामध्ये, आपण काही करू शकत नाही आता.
निश्चितच एकंदरीत जे सामान्य नागरिक आहेत ते वैतागलेले दिसत आहेत, जेणेकरून त्यांच्या ड्युट्या बुडत आहेत, असं एकंदरीत चित्र आहे. म्हणून सरकारने जो निर्णय घेतलेला आहे हिट अँड रनचा, तो लवकरात लवकर मागे घ्यावा आणि त्यामुळे जे आंदोलन चाललेलं आहे ते कुठेतरी थांबेल अशी आशा या नागरिकांमध्ये आहे. आपण अजून काही दुचाकी स्वार आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, कुठून आलात आपण?
नाशिक म्हाडा कॉलनी.
किती वेळ झाला तुम्हाला या ठिकाणी लाईनीमध्ये?
अर्धा तास झालेला आहे.
अजून पण तुमचा नंबर आलेला नाही. कुठं ड्युटीवर चाललात, कामाला चाललात?
मुलीला शाळा कॉलेजला सोडायचं आहे.
कोणाला?
मुलीला कॉलेजला सोडायचं आहे.
हां,
तिचा एक पिरियड ऑफ झाला आता त्याच्यामुळे.
अच्छा, म्हणजे तिचं कॉलेज बुडालं. निश्चितच जे शालेय विद्यार्थी असतील, कॉलेजियन विद्यार्थी असतील, त्यांना सोडण्यासाठी पालकवर्ग देखील निघालेला आहे. परंतु या ठिकाणी पेट्रोलचा तुटवडा असल्यामुळं या ठिकाणी त्यांना त्रास सहन करावा लागतो, असं एकंदरीत चित्र आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी जी 1 किलोमीटरची लाईन पपाया नर्सरी सिग्नल तर कुबेर स्वामी पेट्रोल पंप या ठिकाणी लागलेले आहे. एकंदरीत या ठिकाणी मोठा जो गर्दी या ठिकाणी झालेली आहे. म्हणून जो सरकारने आणलेल्या हिट अँड रन या कायद्याविरोधात जे अवजड वाहन चालकांनी जो संप पुकारलेला आहे त्याचाच हा फटका म्हणावा लागेल. म्हणून सरकारने देखील लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढावा आणि हे आंदोलन कसं मिटेल याकडे देखील सरकारने बघावं, अशीच या ठिकाणी नागरिकांची मागणी होत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.